भाजप खासदार हेगडे विरोधात सामाजिक संघटना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने करत दिले निवेदन. कर्नाटक राज्यातील भाजपा खासदार अनंत हेगडे यांनी एका कार्यक्रमात जाहीरपणे बोलताना सांगितले की संविधानात दुरुस्तीची आवश्यकता आहे व त्यासाठी 2/3 बहुमत आवश्यक आहे. त्यांच्या या विधानाविरोधात बुलढाण्यातील सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन दिले आहे. खासदार हेगडे यांनी केलेले विधान गांभीर्याने घेत त्यांच्यावर कारवाई करावी, संविधान विरोधी विधानाला देशद्रोहाच्या अंगाने बघितले जावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
आज राष्ट्रपती महोदयांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत अनंत हेगडे, जे BJPचे आणि RSSचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, खासदार आहेत विद्यमान, त्यांनी जे स्टेटमेंट केलं की आम्हाला 400चा आकडा ह्या देशाने, या जनतेने द्यावा लोकसभेमध्ये, जेणेकरून संविधान बदलण्यात येईल. ज्या संविधानाचा आदर्श सगळं जग घेतं, ज्या संविधानात हा देश टिकून आहे 76 वर्षापासून सर्व जाती धर्मामध्ये, ते संविधान जर बदलायचं असेल तर तो 400चा आकडा आम्हाला द्या. या स्टेटमेंटचा आम्ही आज सर्व धर्मभाव जपणारे ज्या संघटना आहेत सामाजिक, राजकीय, त्यांच्यातर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतींना विनंती केली आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा या देशामध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य करून एकीकडे मोदींनी म्हणायचं की संविधान नाही बदलेगा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी खासदारांनी बदलेगा, नेमकं ह्या देशामध्ये अराजकता माजवायची आहे का? मग खरं आणि खोटं कोण बोलतं याचं चित्र स्पष्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज आमचे निषेध आंदोलन आहे.